हाय हॅलो फ्रेंड्स, कशा तुम्ही सगळे? तर आज Sunday आहे, तर म्हटलं हे फिश बनवूया. तर हे फिश आम्ही मार्केटमधून आणलेले आहेत, मिस्टरांनी आणलेले. तर हे फिशचं नाव आहे बांगडा. तर ह्याची चव पण छान लागते. तर हे सगळे स्वच्छ धुवून घ्यायचे आपण. आणि हा बारीक रवा आहे भाजलेला, थोडासा भाजून घ्यायचा. आणि हा मी मसाला वाटून घेतलेला आहे. कांदा, खोबरं, लसूण, आलं हे सगळं मी तेलामध्ये आधी परतून घेतलेलं आहे. आणि नंतर ह्याचं थोडीशी कोथिंबीर घेऊन हा मसाला वाटलेला आहे. तर आपण हे मसाले यूज करणार आहेत फिश फ्राय करीला. तर हा घरचा तिखट मसाला आहे, हा गरम मसाला आहे, हा चिकन मसाला आहे आणि हा फिश फ्राय मसाला आहे आणि फिश करीसुद्धा मसाला आहे. दुकानामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे तुम्हाला मसाले भेटून जातील, ते वापरले तरी चालेल, हे वापरले तरी चालेल, प्रत्येकाच्या चॉईसनुसार. तर मीठ, हळद, जिरं हे सगळं आपल्याला आता साहित्य लागणार आहे. मीठ थोडंसं जास्त टाका, कारण की माशाला मीठ जास्त लागतं. आणि हे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. शेंगदाणे थोडेसे भाजून घ्यायचे आणि त्याचं मिक्सरमध्ये वाटण करून घ्यायचं. आणि हे टोप मी ठेवलेलं आहे भाजी करीसाठी. त्याच्यामध्ये तेल वगैरे टाकलं, थोडंसं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये जिरं वगैरे टाकूया. तर हे काही फिश मी कट करून घेतलेले आहेत, करीसाठी आपल्याला टाकायचे आहेत त्याच्यामध्ये. जर तुम्ही असंच मसाला टाकून मिक्स केलं, करी बनवली तर त्याला काही चव येणार नाही आहे. तर ह्याच्यामध्ये एक तरी मासा आपण कट करून करीमध्ये टाकूया, म्हणजे त्याला चांगली चव येईल. तर आपलं तेल गरम झालेलं आहे, तर आपण त्याच्यामध्ये आता जिरं टाकूया. जिरं चांगलं तळलेलं आहे, तडका उठलेला आहे पूर्ण. आणि आता वाटलेला जो मसाला आहे आपण तो आता मिक्स करणार आहोत. जसं लागेल तसं तुम्हाला तो मसाला तुम्ही मिक्स करू शकता, जेवढा पाहिजे तेवढा. हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे एकीकडे मी. ते मसाला चांगला फ्राय झाला की आपण त्याच्यामध्ये कमी जास्तला ते पाणी टाकणार आहोत. तर हा घरचा मसाला आहे तिखट, जसं आम्हाला तिखटच लागतं, तुम्हाला कसं लागतं त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये तिखट टाकू शकता. आमच्या इथं सगळे तिखटच खातात, त्यामुळं आम्हाला जास्त तिखट लागतं. आणि हा गरम मसाला टाकलेला आहे, 2-3 चमचे गरम मसाला वापरा. चांगलं मिक्स करून घ्या. हळद टाका, हळद पण टाका. तर आज होता Sunday, तर त्रिशा म्हटली आज काय बनवायचं, तर त्रिशा म्हटली आज फिश बनवूया. तर ठीक आहे म्हटलं आज फिश बनवूया. तर आज फिश सकाळी मिस्टरांनी आणले, ते बनवायला घेतले. तर हा गरम मसाला मी टाकलेला आहे, चांगलं परत एकदा एकजीव केलेला आहे.
मस्तपैकी तेल सुटलेलं आहे, त्याला तेल सुटीपर्यंत त्याला चांगला परतून घ्या. तर हा फिश करी मसाला आहे, तो मी फिश करी मसाल्यामध्ये तो टाकणार आहे. त्यांनीसुद्धा चव छान लागेल, छान लागते. तर हे चांगलं मिक्स करून घेते परत एकदा मी. आज सकाळपासनं खूप <laughs> काम पण होतं आणि त्रिशा म्हटली मला फिश खायचे, तर ठीक आहे चला मुलांसाठी आपण फिश बनवते आता. तर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, तुम्ही बघा 2-3 चमचे शेंगदाण्याचे कूट मिक्स करा. परत एकदा त्याला चांगलं हलवून घ्या, मस्त एकजीव करून घ्या. आणि आपण जे कट केलेले फिश होते ते आपण त्याच्यामध्ये आता मिक्स करणार आहोत. ते मिक्स करून चांगलं एकदा परतून एकदा हलवून घ्या, म्हणजे त्याला सगळीकडे मसाला लागेल. तर आपण ते आता सगळं मिक्स करत आहोत. तुम्ही बघा, तुम्ही घरी एकदा ट्राय करा, खूप छान चव येते फिशला वगैरे. प्रत्येकाच्या हाताची चव वेगळी असते. तर चांगलं मस्त हलवून घ्या हे. हलवून झाल्यानंतर ना इकडे एक गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते आपण त्याच्यामध्ये आता मिक्स करणार आहोत. थोडासा गॅस बारीक करते. चला मग आपण ते आता मिक्स करूया. जसं आपल्याला करी जास्त कमी पाहिजे त्यानुसार आपण त्याच्यामध्ये गरम पाणी टाकू शकतो. त्याला चांगलं एकदा हलवून घ्या मस्तपैकी. हलवून झाल्यानंतर ना त्याला 10 ते 15 मिनटं गॅसवर, मीडियम गॅसवर ठेवून द्या. त्याला जर उकळ येईल तेव्हा तुम्ही कोथिंबीर वगैरे टाकू शकता. तर मला अजून पाणी लागत होतं त्यामुळे मी अजून पाणी टाकलं. परत एकदा चांगलं हलवून घ्या, मिक्स करून घ्या आणि बारीक थोडे मीडियम गॅसवर ते आपण ठेवूया. आणि थोडीशी बारीक कोथिंबीर चिरून मी त्याच्यामध्ये टाकली आहे. तर आज Sunday आहे, तर तुमच्या घरी काय बनवलेलं आहे स्पेशल? घरी म्हटलं तरी रोज व्हेजच असतं, तर संडेला तर काहीतरी स्पेशल असतं सगळ्यांच्या घरी. तर आता आपण फिश फ्राय करून घेणार आहोत. एकीकडे मी तवा ठेवलेला आहे, तव्यामध्ये मी तेल टाकलेले 2-3 चमचे. ते गरम झाले की आपण फिश फ्राय करायला चालू करूया.
आपण भाजलेला रवा घेतलेला आहे, तो आधी ताटामध्ये घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपला जो घरचा मसाला आहे तिखट, तो आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तिखट मसाला, फिश हा तिखटच छान लागतो, तर तुम्ही एकदा तिखट खाऊन बघा, खूप छान लागेल. आणि हळद, मीठसुद्धा ह्याला जास्तच लागतं. मीठ थोडंसं जास्त टाका तुम्ही. मीठ आणि फिशला खूप छान चव येते. मी सुद्धा मीठ जरा 2-3 चमचे एक्स्ट्रा जास्तच घेतलेला आहे. हा गरम मसाला टाकलेला आहे आणि फिश फ्राय मिक्स मसाला हा एक वापरलेला आहे, तो पण सगळं एकदा मिक्स करून घ्या सगळीकडं. जास्त नाही, थोडंफार टाकायचं, सगळं अख्खी पुडी नाही टाकायची. आणि चांगलं एकदम हलवून घ्या. ते हलवून झाल्यानंतर ना आपण फिश जे धुवून घेतलेले आहे ते आपल्याला त्याच्यामध्ये आता मिक्स करायचे आहेत. त्याच्यामध्ये हे पूर्ण भरून घ्यायचं आहे सगळीकडून. आणि आता आपलं तेलसुद्धा गरम होत आलेलं आहे, तर आपण त्याच्यामध्ये आता तळून घेऊया, फ्राय करून घेऊया. मी असेच फिश बनवते. तुमच्या जर तुम्ही वेगळ्या पद्धतीने जर बनवत असाल तर मला नक्की सांगा, मी ते सुद्धा ट्राय करेल. तर मी असं बनवते, जर मी बनवलेलं आहे ते सुद्धा तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागतात. मला आधी येत नव्हतं, लग्नाच्या आधी आम्ही खात नव्हतो, त्यामुळं मला फिश बनवायला जमत नव्हतं. चिकन वगैरे असं काही बनवलेलं नव्हतं मी. हे सगळं मी लग्नानंतरनं शिकलेले आहे. मिस्टरांनी मला चिकन बनवायला शिकवलं आणि फिश मी माझ्या सासूबाईंकडनं शिकलेली आहे. तर आधी मला येत नव्हतं, पण आता मी छान बनवते. हे सगळे पलटून घ्या, करपले की एवढं चांगलं नाही लागणार. तर हे सगळे मस्तपैकी उलटून घ्या. तुम्ही बघू शकता फिश किती मस्त फ्राय झालेले आहेत. बघूनच तोंडाला पाणी सुटले तर माझ्या तर असं वाटतंय कधी मी जेवायला बसते. भूक पण खूप लागली होती आणि मी जी करी बनवली आहे ती सुद्धा छानपैकी उकळून घेतलेली आहे आणि त्याला तरीसुद्धा खूप छान आलेली आहे. तुम्ही बघा, इकडे माझे फिश तयार होतात, तिकडे माझी करी तयार होतीये. बाकीची कामं अजून करायची आहेत मला. म्हणलं आधी स्वयंपाक उरकून घ्यावा पटकन, मग जेवण वगैरे करून बाकीचे कामं करूया. आज संडे असल्यामुळे मी पण काही लवकर उठले नव्हते, थोडा उशीरच झाला होता मला उठायला.
माशाला ना असा कडकपणा आलेला खूप छान लागतात. कडकपणा येऊ द्या थोडासा. कधी थोडं स्टार्टिंगला मोठ्या गॅसवर तुम्ही परता, नंतर ना बारीक गॅस करून तुम्ही ते ठेवू शकता. त्याने त्याला ना कडकपणा येतो. कडकच फिश खूप छान लागतात. आणि आता हे पेपरवर मी ठेवलेले आहेत फिश, कारण की त्याचं तेल निघून जाण्यासाठी ते पेपर एका ताटामध्ये पेपर घेऊन मी ते हे केलेले आहेत. आणि माझे फिश तयार झालेले आहेत. तर चला मग आता मी भाकरी घ्यायला तयार भाकरी करते. भाकरीसाठी मी पीठ वगैरे तयार केलेलं आहे. आता पीठ मळायचं आहे, पीठ मळून पण झालं आहे. चला आपण आता भाकरी पण करून घेऊया. भूक पण खूप लागलेली आहे, तर भाकरी वगैरे मी करून घेतलेल्या आहेत. भूक खूप लागलेली होती. तर माझ्या भाकरी पण झालेल्या आहेत. आता जेवायला वगैरे घ्यायचं होतं. ताट पण मी तयार केलेलं आहे. तर कसा वाटला माझा आजचा व्लॉग मला नक्की सांगा.